नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार 13 सप्टेंबर 2025. काल दुपारनंतर हळदीच्या दरात काही प्रमाणात आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे सध्या बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे हळदीला 38 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 18,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 23,000 रुपये. सर्वात जास्त मुंबईला दर मिळालेला आहे. तर पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा राजापुरी. हळदीला आवक आलेली आहे 23 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7,901 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,751 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 1142 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,425 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,625 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. हळदीला आवक आलेली आहे 4500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,538 रुपये, सर्वसाधारण दर 11,219 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,900 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. हळदीला आवक आलेली आहे 767 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,900 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1136 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,000, सर्वसाधारण दर मिळाला 11,625 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,695 रुपये.